आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात घ्या महाराज, उभ्या जगात सध्या कोरोनानं थैमान घातलाय. गेल्या 6 महिन्यापासून कोरोना आणि लॉकडाऊन आपण प्रत्येक जण अनुभवतो आहोत. वास्तवांच्या विस्तवांचे चटके खात गेले 6 महिन्याचं आपलं जीवन आहे. मात्र आपण आता कोरोनाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. यानंतर एक वेगळा सूर्योदय आपली वाट पाहतोय. यानंतर यशाची शिखरं आपली वाट पाहत आहेत. पण यशस्वी यानंतरच्या काळात तोच होईल जो सकारात्मकतेने खऱ्या अर्थानं पुढे जाईल, जो स्वतःचा आत्मविश्वास जागा करेल. आणि अयशस्वी होणारा मात्र तोच असेल ज्याचा आज विचार नकारात्मक आहे. सकारात्मक विचार हीच यशाची जननी आहे. हे माझं वाक्य नाही महाराज, महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या अध्याय क्रमांक 4 आणि ओवी क्रमांक 73 मध्ये फार मार्मिकपणे सांगतात, जैसे क्षेत्री जे पेरिजे ते वाचून आन न निपजे. म्हणजे आपण जमिनीमध्ये जे पेरणार आहोत लक्षात घ्या तेच उगवणार आहे. ज्या प्रकारचं बियाणं आपण पेरतो त्याच प्रकारची वनस्पती त्यापासून उगवणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या अंतकरणामध्ये, आपल्या मनामध्ये जर आपण सकारात्मक विचार पेरले तर त्याचं यश हे सकारात्मक पद्धतीनेच मिळणार आहे. पण मनात जर आता माझं कसं होईल, काय होईल ह्या नकारात्मक भावना असतील तर मात्र यश तुमच्यापासून दूर गेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मनातील सकारात्मक भाव नेमके कसे असावेत एक दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. एक सर्वसामान्य कुटुंब होतं, नवरा बायको आणि त्यांची 2 मुलं असा छोटासा परिवार होता. दिवसामागून दिवस जात होते. पाहता पाहता घरात नवरा दारू पिऊन यायचा, बायकोला मारायचा, दोन्ही मुलांना मारायचा. दिवसामागं दिवस मात्र सरून चालले होते. काळ सरत गेला आणि याच मारामुळं, याच त्रासामुळं त्याच्या बायकोचं निधन झालं आणि कालांतरानं लिव्हर फुटला आणि त्याचंही निधन झालं. ती दोन्ही मुलं आता वेगळी राहू लागली. पण कालांतरानं काही वेळ काळ निघून गेला आणि त्यानंतर ज्यावेळेस समाजानं त्यांच्याकडे नजर टाकली, त्यातील एक मुलगा हा दारुडा झाला होता आणि दुसरा शहरात जाऊन फार मोठा यशस्वी उद्योजक झाला होता. गावाच्या मनात प्रश्न होता. आता पारावरती प्रत्येक गावात एक शिष्टमंडळ राहतं, तुम्हाला चांगलं माहीत असेल ते. ह्या शिष्टमंडळाची अवस्था अशी असते, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून, बाकी तुम्ही समजूतदार आहात. हे शिष्टमंडळ सोपं राहत नाही महाराज. हे शिष्टमंडळ अख्ख्या गावच्या काड्या करीत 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 आपलं जीवन जळतं. म्हणजे नदीला जरी गेला तर ते उठून पल, गावचं चांगलं चाललंय, ते परत भूत होऊन येईल महाराज. एवढी बेकार अवस्था राहते. ही गावाच्या पारावर बसणारी मंडळी ही सोपी जात. मग यांच्या डोक्यात एकच खटकी, एक बेवडं आणि एक उद्योजक झालं, असं घडलं कसं? पण यांना काय रातची झोपी नाही. हे म्हणजे आपण उद्या असं करू, दोघांकाही जाऊ महाराज आणि दोघांनाही आपण विचारून घेऊ. म्हणून दुसऱ्या दिवशी गावचं शिष्टमंडळ निघालं. आले पहिल्याक, तो ताईटच होता, त्यांनी मान वर केली.
आता हे शिष्टमंडळ जरा गार पडलं. त्यांनी विचारलं, बो आमचा एक प्रश्न आहे. तो म्हणला, काय प्रश्न आहे बो तुमचा? म्हणला, तुम्ही हे दारू प्यायला लागले, बायकोला मारिता आम्ही रोज आवाज ऐकतोय, तुमच्या पोरांना मारता पोरं रोज आरडत गावात फिरत्यात, एवढी वाईट अवस्था आहे या दारू न केली, पण ह्या दारूची सवय तुम्हाला लागली कशी बो? याच्या मागचा तुमचा प्रेरणा स्रोत नेमका कोण आहे बो? त्याने वर पाहिलं आणि सांगितलं, माझा बाप. यांच्या तर आट्याच गेल्या बो. असं कसं? त्यानं सांगितलं, लहानपणापासून मी पाहत आलोय, माझे वडील संध्याकाळी घरी दारू पिऊन यायचे, माझ्या आईला ना आम्हाला मारायचे, हे पाहू पाहू आता मी काही संत होईल का? यांना त्याचा मुद्दा पटला आणि दुसऱ्या दिवशी शिष्टमंडळ परत भाड्याची गाडी करून निघालं. आता शहरात. आता त्या उद्योगपतीच्या घरी गेले, बसले, चहा पाणी झाला. त्यांनी पुन्हा त्याला तोच प्रश्न विचारला, कारण यांच्या डोक्यात 2 दिवसापासून तीच खटकी होती. हे म्हणले, तुम्ही एवढे मोठे उद्योगपती झालात, एवढं मोठं तुमचं नाव आज सगळ्या शहरामध्ये आहे, या यशाचं श्रेय कोण? तो म्हणला, माझे वडील. आता ते यांच्या डोक्यातच परत मुंग्या पेटल्या. बेवडे का गेलो तो म्हणला माझा बाप, आणि हाही म्हणतोय माझाच बाप, मग असं कारण काय बुवा? त्यावेळेस त्या उद्योगपतीने असं सांगितलं महाराज, तो म्हटला, मी लहानपणापासून पाहतोय माझे वडील दारू पिऊन घरी यायचे आणि घरी दारू पिऊन आले का ते माझ्या आईला ना आम्हा दोघा भावांना मारायचे, त्यामुळं गावात आम्हाला काडीचीही किंमत राहिली नाही, समाजात किंमत नाही, आणि माझ्या आईच्या नजरेत माझ्या वडिलांचीही किंमत शून्य होती. नव्हे नव्हे तर आमच्याही मनात ती शून्य झाली. त्याच वेळी मी दारू न होणारे हे दुष्परिणाम पाहिले आणि मनाशी ठरवलं की मी असं घडणार नाही. यापेक्षा वेगळं उदाहरण काय असावं महाराज? अहो, एकानं घेतली ती नकारात्मकता होती म्हणून तो दारू प्यायला लागला, दुसऱ्यानं त्यातून सकारात्मकता शोधली, खऱ्या अर्थानं तो यशाच्या शिखरावर गेला. आज लॉकडाऊन, कोरोना ही तेवढीच नकारात्मक बाजू सुद्धा आहे आणि सकारात्मक बाजू आहे. अहो मला सांगा, घड्याळाच्या काट्याप्रमाणे चिरंतन धावणाऱ्या माणसाला विश्रांतीची गरज होती, थांबला होता का? पण आज थांबला महाराज. आज तो त्याच्या कुटुंबाला वेळ देतोय ज्या कुटुंबापासून तो दूर गेला होता. या लॉकडाऊनमुळं अनेक ठिकाणच्या, आता सुरुवातीच्या काळात मूल जन्माला आल्यानंतर दाया असायच्या, दाया. आता घरात आया थांबल्यामुळं दाया गायब झाल्या. आता आयांना कळलं का आपण आता मुलांना वेळ दिला पाहिजे. जर शोधायला गेला महाराज तर अनेक सकारात्मक बाजू सुद्धा या लॉकडाऊनमुळे मिळाल्या, नकारात्मक बाजू सुद्धा आहेत, पण आपण काय घ्यायचं हे ठरवायला हवं. आणि ज्यानं सकारात्मकता घेतली तो खऱ्या अर्थाने यशाच्या शिखरावर गेल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.